पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या आधी jayant patil आणि ajit pawar यांच्यामध्ये चेंबरमध्ये बंद दाराआड वीस मिनिटं चर्चा झाली. त्यानंतर jayant patil sharad pawar यांची साथ सोडणार का, राजकीय चर्चेला सुरुवात झाली. ajit pawar यांना याबाबत स्पष्टीकरण देत विषय संपवला. प्रसारमाध्यमांनी वस्तुस्थिती पाहून बातम्या लावल्या पाहिजेत असं ajit pawar यांनी सांगितलं. त्याशिवाय jayant patil यांच्यासोबत चेंबरमध्ये काय चर्चा झाली याबाबतही त्यांनी सांगितलं. jayant patil आणि माझ्यामध्ये ए आयवर चर्चा झाल्याने ajit pawar यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. प्रसारमाध्यमांनी काय आणि कोणत्या बातम्या लावाव्यात हा त्यांचा प्रश्न आहे, पण वस्तुस्थिती पाहून बातम्या द्यायला हव्यात. आमची व्ही एस आयची बैठक होती, त्यासाठी मी आणि jayant patil एकत्र आलो होतो. आजच्या व्ही एस आयच्या बैठकीत ए आयचा महत्त्वाचा विषय होता. ए आयचा फायदा होतोय. ए आयचा वापर करणे काळाची गरज आहे. ए आयचा वापर करून ऊसाचे उत्पादन वाढले आहे. आम्ही त्याचा वापर फळबाग आणि इतर पिकांसाठी देखील करणार आहोत. याबाबत आमच्यामध्ये चर्चा झाली असे ajit pawar यांनी सांगितले. पुण्यातील मांजरे येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीला अनेक दिग्गज उपस्थित होते. ajit pawar, sharad pawar, jayant patil, Dilip Walse Patil, Harshvardhan Patil, Rajesh Tope, Jayprakash Dandegaonkar यांच्यासह अनेक असे साखर उद्योगातील नेते या बैठकीत उपस्थित होते. संत दादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी ajit pawar आणि jayant patil मांजरे येथे आले होते. सकाळी jayant patil आणि ajit pawar यांच्यामध्ये चेंबरमध्ये वीस मिनिटं चर्चा झाली. बंद दाराआड दोघांमध्ये बैठक झाल्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलं. jayant patil हे आता sharad pawar यांची साथ सोडणार असल्याची राजकीय चर्चा सुरू झाली.